संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाच्या मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी शहरातील ओम विलास सदन ठाकराचापाडा येथील समाजसेवक नितेश ऐनकर, ग्रामपंचायत पिंपळनेर सदस्य कपिल ऐनकर व ऐनकर परिवार यांच्या निवासस्थानी 7 दिवसी गणपती बाप्पाची व गौरी पूजन विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुखसमृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे नितेश ऐनकर म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. अँकर कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाल्या. राज्यात आनंदमय वातावरण आहे. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहेत.
सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या आणि गौरी पूजनाच्या सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.